मी रचना राहुल गावडे, मी हलकर्णी गावची ग्रामपंचायत सदस्य आहे. आता मी तुडये जिल्हा परिषदसाठी फॉर्म उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
उमेदवारी अर्ज भरलेला.
तरी माझे मिस्टर हे सरपंच आहेत, हलकर्णी गावचे सरपंच आहेत आणि माझे सासरे बर्मांना गावडे हे दोन वेळा सभापती झालेले आहेत. त्यांच्याकडूनच मला हे समाजकार्याचं बाळकडून मिळालेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे आता तुडयेमधून उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
संघाबाबत काय व्हिजन काय आहे का?
तुडये मतदारसंघातून मी आता असा संकल्प केलेला आहे की पाणी म्हणा, रस्ते, महिला, आरोग्य, शिक्षण तसेच महिला व युवकांसाठी नवीन रोजगार संधी या बाबीवर भर देणार. तसेच हे मी आश्वासन फक्त देत नाही, मी हा विश्वास देईन की मी शब्दातून मांडणार नाही, मी माझ्या कामातून मी माझा विश्वास निर्माण करेन लोकांच्या मनामध्ये.
आमच्या माध्यमातून तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना एवढं आवाहन करते की आतापर्यंत समाजकार्य हे माझ्या सासऱ्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. माझ्या सासऱ्यांनी बरेच कामं केलेले, त्याच कामाचा वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी मला सर्वांनी एक संधी द्यावी व मी माझ्या शब्दातून मी व्यक्त करणार नाही की मी हे करणार किंवा ते करणार, मी माझ्या कामातून ते दाखवून देणार, हा माझा ठाम विश्वास आहे.